57 वर आणि 12 वधू, नेमकी पडणार कुणाच्या गळ्यात माळ, अशी परिस्थिती आता झाली आहे शिंदेच्या आमदाराची. होय, मी बोलणार आहे शिंदेच्या आमदाराबद्दल. कुणाला मिळणार मंत्रीपद आणि कोण होणार नाराज, या विषयावर आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. खरं म्हटलं तर एकनाथ शिंदेकडे जे 40 आमदार सोडून आले होते, उद्धव ठाकरेंची पार्टी सोडून आले होते, त्यांनी पुन्हा परतीचा मार्ग परतला नाही. एकनाथ शिंदेंना त्यांनी प्रामाणिकपणे साथ दिली आणि 40च नव्हे तर एकनाथ शिंदेंनी जे आमदार उभे केले होते त्यापैकी 57 आमदार हे निवडून आलेले आहेत. मात्र ज्या पद्धतीने वाटप होणार आहेत, एकंदरीत 12 मंत्रिपद हे शिंदे गटाला येऊ शकतात. त्यामुळे 57 जणांना खुश शिंदे साहेब करणार तरी कसे, हा प्रश्न आता सर्व आमदारांना पडला आहे. त्यामध्ये नवीन आमदार जे 4 ते 5 वेळा आतापर्यंत निवडून आलेत, मात्र त्यांना मंत्रिपदाची संधी एकदाही मिळालेली नाही. एकनाथ शिंदे साहेब त्यांना अगोदर मंत्रिपद देणार की जे अगोदरच अनेकदा मंत्रिपद भूषवलेले आहेत, असे दिग्गज आमदार आहेत, त्यांचा विचार शिंदे साहेब करणार. नेमके मंत्रिपदाची माळ पहिल्यांदा गळ्यात पडणार कुणाच्या? त्यातच भाजपने कंडिशन टाकली आहेत की ज्यांचा रिपोर्ट चांगला असेल, ज्यांचा रिपोर्ट निगेटिव्ह असेल, ज्यांच्यावर अनेक प्रकारचे गंभीर गुन्हे असतील, अशा उमेदवारांना मंत्रिपद दिले जाणार नाही. त्यामुळे शिंदे सरकार एकीकडे खरोखर त्याचे आमदार जे असतील ते अडचणीत आलेले दिसतात आणि जे खरोखर मंत्रिपद ज्यांनी भोगलेले आहेत, जे वरिष्ठ आमदार आहेत, त्यांच्यावरच गंभीर गुन्हे आहेत. त्यामुळे आता शिंदे साहेब नेमक्या या संकटातून मार्ग कसं काढतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे, कारण त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये आपला एकही आमदार फुटू द्यायचा नाही. त्यामुळे आता नेमकं कशा पद्धतीने विचार करतात आणि त्यांना ज्या दोर त्यांनी उद्धव ठाकरेकडे जाण्याच्या परतीच्या कापल्या आहेत त्या दिशेने कोणीही फिरणार नाही याची एकनाथ शिंदे आता कशा पद्धतीने काळजी घेतात याकडे बघणे आता अत्यंत गरजेचं आहे. आणि यावर तोडगा म्हणून एकनाथ शिंदेंनी फिरती मंत्रिपदे प्रथमच महाराष्ट्रामध्ये काढण्याचं त्यांनी जे तंत्र अवलंबलं आहे, जरी अवलंबलं असलं तरी त्यांच्याकडे एकूण उमेदवार 57 आहेत व 12 मंत्रिपद आहेत. त्यामुळे त्यांनी जरी अडीच अडीच वर्ष मंत्रिपद दिलं आणि अडीच वर्ष पहिलं फ्रेश मंत्र्यांना द्यायचं की जुन्या मंत्र्यांना द्यायचं हा सुद्धा एक कळीचा मुद्दा आहे. आणि जरी त्यांनी मंत्रिपद फिरती ठेवली तरी 12 आणि 12 24 जणांनाच मंत्रिपद मिळू शकतात. राहिलेल्या शिल्लक आमदारांचं नेमकं काय होणार, त्यांची वर्णी कोणत्या महामंडळावर लावण्यात येते की त्यांच्याकडे आणखी वेगळी कोणती पदं दिली जातात हे येणाऱ्या काळात लवकरच करणार आहेत. मात्र एकनाथ शिंदेंची या क्षणाला मात्र लागलेली कसोटी, त्यातून ते कसे बाहेर येतात हे पाहणं आता गरजेचं. आपल्याला नेमकं काय वाटतं, जो फिरता मंत्रिपदाचा फॉर्म्युला काढलेला आहे त्यामुळे किती मंत्र्यांना एकनाथ शिंदे साहेब खुश ठेवू शकणार आहेत व या फॉर्म्युल्याने त्यांचे आमदार सर्व समाधानी होणार आहेत का? आपल्याला काय वाटतं? आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त शेअर व लाईक करा. भेटूया अशाच पुढील भागात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.